असतो. म्हणून आपण लवकरात लवकर मधुमेहाची चिकित्सा जी आहे ती आयुर्वेदाकडे सुरू केली पाहिजे. हा हट्ट धरणं किंवा आग्रह धरणं की नाही, आम्ही ॲलोपॅथी घेतो आहे तर आम्हाला मधुमेहाचं तुमच्याकडे शुअर शॉट औषध आहे का, मधुमेह तुमच्या औषधांनी पूर्ण बरा होणार आहे का, तरच आम्ही आयुर्वेदिक घेतो, हा शुद्ध वेडेपणा म्हणता येईल. अशा पद्धतीनं तुम्ही मधुमेहाचं ट्रीटमेंट देताना आयुर्वेदाकडे बघू नका, कारण ॲलोपॅथीमध्ये खूप मर्यादित औषधं मधुमेहासाठी आहेत, जी आहेत त्याचे दुष्परिणाम आहेत. दुसरी गोष्ट, शुगर नुसतं कंट्रोल ठेवणं म्हणजे मधुमेहाची चिकित्सा होत नाही. शुगर कंट्रोल ठेवूनसुद्धा शरीर हे खंगत जातं. अनेक रुग्ण मी बघितलेले आहेत ज्याच्यामध्ये शुगर कंट्रोल असूनसुद्धा त्यांचं शरीर खंगत चाललेलं आहे. ती केस आमच्याकडे आल्यानंतर जेव्हा आम्ही ट्रीट केल्यानंतर पुन्हा नवतारुण्य त्या व्यक्तीला प्राप्त झालेलं आहे, म्हणजे पुन्हा त्याचे रिजनरेशन झालेलं आहे बॉडीमध्ये. रसायन थेरपी त्याला द्यावी लागते, वयस्थापनसारखे आम्ही जे काढे बनवले ते द्यावे लागतात. अशा पद्धतीनं तुम्ही मधुमेहाची चिकित्सा वैद्यांकडेच घ्या आणि शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करणारे, ग्रंथोक्त आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणारे वैद्यांकडेच मधुमेहाची तुम्ही चिकित्सा घ्यावी असं माझं मत आहे. एवढं बोलून आपण इथं थांबूया.